मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो महाराष्ट्र केसरी कोळेच्या पारंपरिक मैदानामध्ये आणि या मैदानात अ, पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतलाय संघर्ष योद्धा बुलेट. अ, सकाळीच अ, कोण कोण आलायमध्ये बुलेटला घेतलेलं आणि अ, प्रवीण शेठ म्हटलेले, त्यांचा कॉन्फिडन्स वाटत होता की सकाळी काही ना काहीतरी शंभर टक्के आज गुलाल घेणारच आणि आज तसंच झालं. अ, कायम मोठ्या मैदानात फायनलचा गुलाल घेत असतो असा अ, संघर्ष योद्धा बुलेट आणि आज पण त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि सर्व चाहत्यांसाठी पाहिला आणि आज पण जबरदस्त जबरदस्तरित्या पळून आज फायनलचा गुलाल घेतला. चला तर मग त्याची मुलाखत चालू करू.
चा पायऱ्याचा विषयाचा म्हणजे आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आमच्या मित्रांनी हा बैल घेतला होता एक महिन्यापूर्वी. अं, पांडा किरीट आसन, ते पाणी आसन म्हणजे हे मान्या म्हणून ही दोन तीन पोरं आहे, सिद्धू हत्ती काळे यांनी हा बैल अं, माझ्या म्हणजे मला फोन करून बैल कसा पळतो असं हिशोबाने त्यांनी बैल घेतला. पुसेगावमध्ये पुसेगावच्या आधी आम्ही निर्याला पळलो, गाडी चांगली पळली, थोड्या कारणातून आमची गाडी फॉल झाली. त्यानंतर आम्ही पुसेगावला पळलो, लगेच तीन दिवसांनी गट सेमी फायनल तिन्ही फेरकडेनी पळून गुलालाची मानकरी झाली पुसेगावला हिंदकेसरी. त्याच्यानंतर सासवडला पडलो पळालो, गाडी जरा उलट्या साईडला लागल्यामुळं थोडं अपयश आलं. त्यानंतर आज पळालो आणि चांगल्या साडेआठशे गाड्यांमध्ये चांगल्या सेमीमध्ये अतिशय उत्तम कामगिरी करून आज बैलांनी आम्हाला गुलाल प्राप्त करून दिला.
एक विचारायचं झालं तर सकाळपासून सोशल मीडियावरती निखिल शेठ कोरडे यांचा एक फोटो व्हायरल झालेला आहे. डोक्याला फड्या गुंडाळलेल्या आणि सावलीला झाडाखाली बसलेले आहेत. सर्वसामान्य बैलगाडी मालकांसारखं त्यांनी आपलं अं, सर्वांमध्ये मिसळत असतात ते, आणि त्या फोटोच्या खाली कमेंट पण सुंदर सुंदर आल्यात. तो फोटो प्रचंड व्हायरल झालाय, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
बैलगाडा क्षेत्रात प्रेमाने राहिल्यानंतर बैलगाडा मालक अतिशय वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतात, त्याचा अनुभव आम्ही आहे. तर बऱ्याच लोकांना डिग्री असून सुद्धा काही लोकांना म्हणजे गावाच्या विशीच्या बाहेर ओळखत नाही. आज आम्ही खडकवासल्यावरून एकशे नव्वद किलोमीटर आलेलो आहे. आम्हाला राहायला लोकांनी रात्री जेवायला, संध्या सकाळी आमची आरती ओवळून आम्हाला मैदानात, म्हणजे आपण जर प्रेमाने वागलं तर बैलगाडी क्षेत्रातली माणसं लय मोठं प्रेम देतात आणि लय लांब नेऊन आपल्याला ठेवतात. ज्या गोष्टीचा आपण विचार करू शकत नाही अशा उंचीवर नेऊन ठेवतात लोक.
मुक्कामी होतं का काल रात्री?
हा, काल कासेगावला आमचे सागर पाटील म्हणून मित्र आहेत, तर त्यांच्या घरच्यांनी आमची अतिशय उत्तम सोय केली, झोपायची, जेवायची.
हम्म. बर.
सकाळी आपल्या घरच्या घर सगळ्या लेडीजनी बैलांना ओवाळलं वगैरे, औषध करून आम्हाला पाठवलं आणि त्यांनी सांगितलं आज तुम्ही गुलाल घेणार.
औक्षण करून तुम्हाला पाठव.
बर.
म्हणजे एवढं लोकांनी आम्हाला प्रेम दिलं या वरच्या भागामध्ये की त्यांचा आशीर्वाद म्हणून आज आम्ही इथं गुलाल पात्र झालो.
सकाळी तुम्ही बोललेला तुमच्या तोंडात साखर पडो आणि ती अं, हे
त्या अं,
आणि हा सर्वात पहिल्यांदा तुम्ही आला होता आणि तुम्ही सांगितलं होतं की पुसेगावला गाडी चांगली पळाली आणि तीच गाडी तुम्ही सकाळी म्हणले की आज फायनलला शंभर टक्के राहणार.
हे झालं.
मी तुम्हाला सकाळीच म्हणलो तुमच्या तोंडात साखर पडो, पण तुमच्या वाणीतून झालं. आणि अशाच असंख्य लोकांच्या आशीर्वादाने ही बैल पोचत असतात. बैल पळून चालत नाही, माणसांनी नियोजन करून चालत नाही. जी पब्लिकमध्ये जी निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी असती वातावरणातली, त्याच्यावर ठरतं की आज काय होणार काय नाही. तसा असंख्य जनतेचा बैलगाडा क्षेत्रातल्या जनतेचं बुलेटवर असणारं प्रेम आणि आमच्यावर असणारा आशीर्वाद, त्याचं हे आज महाराष्ट्र केसरी होण्याचं त्याच्या मागचं हे फळ आहे.
तुम्ही जी गोष्ट बोलला पॉझिटिव्हिटी, ती जी वेव असते ती महत्वाची आहे का सगळी? म्हणजे कारण अ, एक म्हणतात की अ, बाबा अ, सगळ्या गोष्टी महत्वाच्या, दुवा पण महत्वाचे आहेत. म्हणजे प्रेक्षकांची.
सगळ्यात महत्त्वाची दुवा महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं की वातावरणामध्ये जी पॉझिटिव्हिटी, आता आम्ही जर लोकांची म्हणजे ॲग्रेसिव्ह वागलो असतो किंवा उठबस कुणाला पण काही बोललो असतो, काही आम्ही कपडे काढून नाचलो असतो, आम्ही नाचू शकत होतो आज पण. पण त्या बैलांची किंमत बी आज महाराष्ट्रात मोठी आहे. बकासूर असन, साखरवाडीचा बावरे असन, तांडव असन, असंख्य बैल आमच्या सीमेत चांगली पडली. असं नाही की आम्ही आज त्यांच्या गाड्या मारल्या, आम्ही कपडे काढून नाचलो, उद्या ती पण आपल्याला मारू शकतात. ह्याचा अर्थ नाही. जल्लोष हा जल्लोषाच्या प्रमाणे साजरा करायचा आणि मर्यादित असावं की आम्ही ती मर्यादा पाळली, त्याच्यामुळे लोकांचं आम्हाला भेटणारं प्रेम आणि आशीर्वाद तो आम्हाला बैलरूपी गुलालामध्ये आम्हाला आज एवढ्या साडेआठशे गाड्यांमध्ये महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला.
मर्यादित असावं.
एकाच वर्षात दोन वेळा हिंद केसरी, पेडगाव, पुसेगाव आणि आजचं महाराष्ट्र केसरी. आणि पायऱ्याच्या बाबतीत ह्यांचं सांगायचं झालं तर मी फोन केला की डायरेक्ट बैल घेऊन मैदानात येतात.
त्याचबरोबर प्रवीण शेठ, तुमच्या स्वभावामध्ये एका साधारणतः आठ ते नऊ महिन्यामध्ये खूप अ, बदल झालाय, त्याच्या मागची कारणं काय आहेत?
त्याच्या मागची कारण म्हणजे आपल्याला बी कळलं पाहिजे कारण आपण काय करतोय. मला असं म्हणजे एक चार आठ महिन्यानंतर आधी जरा काही वेगळ्या गोष्टी असायच्या, पण आता आपण जर लोकांशी प्रेमाने वागलं, लोक आपल्याला खांद्यावर घेऊन फिरतात.
हा, बर,
याचं उदाहरण मला या गेल्या आठ महिन्यामध्ये आलं, सात आठ महिन्यामध्ये.
कळले. आणि आठ महि- आणि त्याच्यानंतर ना कुठेतरी अ, स्वतःच्या वाणीवरती पण नियंत्रण तुम्ही भरपूर मिळवलंय काय?
लय नियंत्रण म्हणजे शंभर टक्के नियंत्रण मिळवलं म्हणलं तरी चालेल, पण हा ह्याच्यात बी बदल होणं आपल्याला कळणं आणि कळून बी ते उमजावणं हे
आज तुम्हाला मुलाखतकार विचारतायत तो प्रश्न, म्हणजे तो कुठेतरी चर्चेला जातोय आणि त्याचं तुम्हाला फीडबॅक ह्या प्रश्नातनं मिळतोय का?
शंभर टक्के. तुम्ही मला जो प्रश्न विचारला, माझा स्वभाव अतिशय रागीट आहे, पण माझं एक स्पष्ट मत असतं, मी चुकीच्या गोष्टीला कधीच पाठिंबा देत नाही. इथून मागं सुद्धा एखाद्या बैलगाडा मालक असन, पुढं जागा नसन, नांगरायचं असन, असंख्य लोक फोन करते, प्रवीण शेठ असं सांगा. लोकांच्या आग्रह म्हणजे लोकांनी सांगितलेल्या प्रश्नावर माझा भरपूर प्रमाणात वाईटपणा येत होता, पण त्याच्यात बी आपण बदल करून प्रेमाने सगळ्या गोष्टी करायला लागलो, प्रेमाने वागायला लागलो आणि लोकांनी आपल्याला त्याचं डबल प्रेम दिलं.
हा, तेच ते वेगळ्या पद्धतीने समजू शकतो. बर,
तर आपण खाली जाताना कोण आपली व्हिडिओ काढतं, कोण आपण चर्चा करत असताना अचानक फोटो काढतं आणि ते आपल्याला नंतर पाठवतं की आपल्याला.
आमच्या मनाला इतका आनंद होतो की अनोळखी माणूस जर आपला फोटो काढून आज आपल्याला पाठवतोय, म्हणजे हे प्रेम हे करोडो रुपये खर्च करून भेटत नाही, हे फक्त प्रेम दिल्याने प्रेम भेटतं, हे आम्हाला कळलं,
विजय विजयाचं आणि प्रेमाचं गमक तुम्हाला ह्या आठ महिन्यात समजलंय, हेच खूप आहे सगळ्या सर्वांसाठी.
समजलं.
एक जाता आता एक प्रश्न, ज्या माऊलीने तुमचं सर्वांचं औक्षण केलं सकाळी अं, त्यांच्या घरातनं बाहेर पडताना, त्या माऊलीसाठी चार शब्द.
आम्ही जी आम्हाला ट्रॉफी भेटली होती विठ्ठल रुक्माईची, ती ट्रॉफी आम्ही ज्या ज्यांच्या घरी राहिलो काशेगावचे सागर पाटील, ते आत्ता गेलेत आणि त्यांचा बादशाह, त्याच्या बादशाचा आमच्या बायला अतिशय प्रेम आहे. मुंबईला राहायचा, त्या मुंबईवरनं जर मैदान असेल तर तो मुंबईवरनं बैलाला बघायला कराडमध्ये इकडं असेल तर यायचा. तर त्यांनी आम्हाला सकाळी सांगितलं, औक्षण केलं की तुम्ही आज गुलालात राहणार. खरं त्यांचाच आशीर्वाद. सागर पाटील असेल, त्यांची मम्मी होती, त्यांची बहीण होती, त्यांच्या भावाची मंडळी, त्यांचा भाऊ, वडील, आम्ही गेल्यानंतर एकदम घरात बसवतात आम्हाला, म्हणजे आंघोळ्या सुद्धा त्यांच्या घरात केल्या. असं जर समजा घडत नाही, पुण्यामध्ये गेलं तर गोठ्यात झोपायला होत्यात, अशी परिस्थिती आहे. पण इकडं आम्हाला घरात झोपून प्रत्येकाला वेगवेगळी चादर अंगावर, उशी वेगळी, हातरा वेगळं, म्हणजे एकदम व्ही आय पी सोय केली.
पाहुणचार आपला घरगुती घरात.
त्यांचा आशीर्वाद म्हणून आज आम्ही गुलालात राहिलो आणि त्याची परतफेड म्हणून आम्ही त्यांचा आज हित आल्यावर सत्कार केला आणि ते गेले.
बर, निखिल शेठ कोरडे, नमस्ते.
आता
नमस्कार.
काय आनंद आहे आज, अं, एक मोठं मैदान आणि अं, बरेच अं, बैलगाडी मालकांची इच्छा असते या वर्षात अं, भरपूर काही अं, मिळवून दिलंय. दोन हजार पंचवीस तर गाजवलंच, दोन हजार सव्वीस पण गाजवतं.
दोन हजार चोवीसपासून आमची सुरुवात झाली. त्याच्या आधी दहा अकरा वर्ष आम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. दोन हजार चोवीसला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा मान भेटला. दोन हजार पंचवीसला आमची बैल ज्ञानेश्वर महाराजांच्या याला गेली. स्वामी समर्थ, श- शिर्डी साईबाबा, अजून शंकर महाराज, अजून काटेबारस, बऱ्याच ठिकाणी आमची पालखीची बैल गेली. म्हणजे आता हे तीन चार वर्ष आमचा शंभूबाजी ग्रुप असले, शंभूबाजी ग्रुप हा अतिशय मोठा असलेला, यांच्या सर्व प्रयत्नांना सर्व यश मिळालं. आज वाटत नव्हतं की गाडी प्रवीण शेटन ती आधीच मैदानात आली ती, मला वाटत नव्हतं गाडी आज राहीन एवढे चांगली चांगली बैलं बघितली. पायरासुद्धा मी दहा दिवसापूर्वी प्रवीण शेटला म्हणलेलो तो बैल नको, दोन दोन तीन बैलांचे चांगले चांगले फोन आलेले म्हणजे टॉपचे बैल. पण प्रवीण शेट त्याच वेळेस म्हणले, ज्यावेळेस तीन नंबर चार नंबर दोन नंबरचा बैल घेऊन राहील ना त्यावेळेस एक आनंद वेगळा आहे. आणि जी मोठी मोठी बैल आहे ती काय आपल्याला भाव देत नाही आहे. त्याच्यामुळं आता बैल आपला पळतोय, एकट्याच्या जीवा म्हणलं तरी वासरं म्हणा दुसरी बैल म्हणा ही गाड्या लावू शकतो. प्रवीण शेठ म्हणले ह्याच्यावर आपण तीन नंबर चार नंबरचा बैल घेऊन फायनली करू एवढ्या एक दोन तीन महिन्यात. शंभर टक्के प्रवीण शेठने एक आत्मविश्वास वाढवला. मला आज बैल पळताना बघितला तर एवढ्या दोन तीन महिन्यात शंभर टक्के मला वाटते बैल टॉप टेनमध्ये नाही टॉप फाईव्हमध्येच राहणार.
तो फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला तुमचा एक आज सकाळपासूनचा, काय सांगाल त्या फोटोविषयी?
त्या फोटोविषयी आम्ही बसलो होतो सावलीत, चार पाच जण मित्र घेऊन बसलेलो.
काकडी बिकडी खात बसलेलो, तर ते मुलांनी फोटो काढला. तो पव पवन आहे ना, पवन आता वारी केली बैलांची गोट्या वालता P one P हां, तर त्यांनी फोटो काढला.
बरोबर, P one trending.
आपलं आमचं लक्ष नव्हतं, काय नव्हतं, त्यांनी फोटो काढला, गपचूप येऊन कळलंच नाही. आणि मग नेमका हसलो मी त्यावेळेस त्यांनी तो फोटो काढला. अतिशय या बा बैलांनी आणि बैलगाडी क्षेत्रांनी एवढं प्रेम दिलं आम्हाला. प्रवीण शेटने सांगितलं तसं म्हणजे स्टेटस टाकला मोबाईलचा. आता एक साधं उदाहरण देतो, मोबाईलचा स्टेटस टाकला तर कमीत कमी एक आठ ते नऊ हजार लोक म्हणजे बारा तासाच्या ह्याच्यात तेवढे लोक स्टेटस बघतात. बैलगाडीवाले जे मालक मित्रमंडळी आहे साडेचार हजार नंबर त्यांचे सेवे, म्हणजे ह्याच्यातून बरंचसं मोठं शिकण्याजोगं. आणि काही काहींचे नंबर नाही आहे, ठीक आहे, आता काय लक्षात राहत नाही नावं बिवं. ह्याच्यातून एवढं प्रेम मिळालं, ह्याच्यातच म्हणजे आम्हाला इतका आनंद आहे. म्हणजे झिरो माणूस आज कितीतरी त्याच्या पुढं झिरो लागून एक लागलेला आहे.
ज्या गोष्टीची गवसणी घालायची होती ती गोष्ट आता कुठेतरी गवसायला लागली का? एवढ्या येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये ती खूप जाणवलंय का तुम्हाला?
जाणवलंय म्हणजे खरं खरं शपथ एवढं जाणवलंय की लय वर्षा टोकाला गेलेलो आहे आम्ही. आणि ह्याच्या मागं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या यशामागं सगळ्यात महत्त्वाचं आमच्या टीमचं जितकं मानावं तेवढं आभार कमी आहे. कारण काही एकजूट ही कुठल्याही थराला आणि किती पण चांगला म्हणजे चांगलं कार्य येऊ वाईट कार्य येऊ ही शंभर टक्के त्याच्यावर मात करते.
आजचा महाराष्ट्र केसरीचा विजयी गुलाल कोणाला समर्पित कराल?
आजचा महाराष्ट्र केसरीचा गुलाल सकाळी ज्यांच्या घरी आम्ही राहिलो शेटने सांगितल्याप्रमाणे आणि खऱ्या अर्थाने प्रवीण शेटला, कारण का माझी इच्छा नव्हतीच मी बैल पळायची, पण प्रवीण शेट म्हणजे खूप मुलं चांगली आहे, ठीक आहे, आपण परत शंभर टक्के राहणार प्रवीण शेटसाठी आजचा विजय आणि आमच्या सर्व मुलांसाठी.
आणि विशेष म्हणजे शंभूबाजी ग्रुप खडकवासला, अं, काय रहस्य काय आहे तुमच्या ग्रुपचे? एक ना एक तर नंदी कायम अं, चर्चेत असतोच तुमचं.
रहस्य असं आहे की प्रवीण शेटचा तुम्ही स्वभाव विचारला, अतिशय भांडखोर प्रवीण शेट, पण खरं खरं इतका बदल आहे, मनात काही नसतं, तोंडात असतं पण मनात काय वाईट नसतं. आणि प्रवीण शेट आमच्या सर्व सर्व मुलांमागं म्हणजे एकी हे राहण्यासाठी प्रवीण शेटची ताकद सर्वात मोठी आहे. आणि ते क- म्हणजे मी तरी विसरणार नाही कधी आमच्या मुलांचं स- सर्व शंभूबाजी ग्रुपचं असलेलं प्रेम. शेवटी मी काय मा मी वैयक्तिक मोठा झालेलो नाही, आमच्या मुलांनी मला मोठं केलेलं आहे, मी मोठा नाही आहे पण आमच्या मुलांनी मोठे केलेले आहे. ह्याच्यातूनच मी दहा वेळा मुलांचं नाव येते ते त्या कारणासाठी येते.
मी मोठा नाही हा शब्द तुम्ही बोलला, पण त्यातच तुमचा मोठेपणा दिसतो. म्हणजे अं, एकदम म्हणजे पीक लेवलला असून तुम्ही अं, अं, म्हणजे अं, तुमच्या मनामध्ये काहीच भावना म्हणजे अशा नाहीत की बाबा हा
नाही शपथ म्हणजे मी मोठं नाही आहे, आमच्या मुलांनी मला मोठं केलेलं आहे.
बरोबर.
हेच तर तुमच्या अं, मा- ह्या बोलण्यामागचं हे आहे.
अं,
त्याचबरोबर आजपर्यंत केलेली जगद्गुरू अं, संत अं, तुकाराम महाराजांची सेवा ही फळाला आलेली आणि हेच तुमच्या यशामागचं अं, गमक आहे.
अं, बलमाचे पण मेंबर्स आहेत, त्यांच्याकडे येऊयात
बरोबर.
यांच्याशी आपण
आपण.
हा.
अं, दादा काय सांगाल, अं, नंदीच्या विषयी माहिती द्या. अचानकच तुम्ही पण धप्पा दिला, अतिशय सुंदर असा पायरा केला. बुलेट म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रातले आता सध्या एक नंबरला पळणारा बैल म्हणून तिची ओळख आहे.
काय झालं, आठ दिवसापूर्वी आम्ही मार खाल्ला.
हम्म.
तर त्या दिवशी रात्री मी प्रवीण शेटला फोन केला की आपल्याला गाडी हाणायची म्हणून.
हम्म.
तर ते म्हणले हाणू.
हम्म.
आणि त्या बैलाचा विषय काय आहे, त्या पायातच लक्ष्मी आहे बुलेटच्या.
बर.
जेव्हा जेव्हा त्याच्या जोट्यात आलो ना आम्ही, त्या त्या दिवशी गुलाल बैलाला हाय म्हणजे हायच.
आणि त्याचं फळ मिळालंय.
शंभर टक्के त्याचा आशीर्वाद आहे आमच्यावरती.
आज चालक कोण होतं गाडीवरती?
संतो ड्रायव्हर मोरगाव.
आज काय ते चालकाविषयी काय सांगाल, संतोष ड्रायव्हरच्या विषयी?
सेमीला त्यांनी अतिशय उत्कृष्ट गाडी आणली आणि त्याच्यामुळेच गाडी राहिली सेमीला.
बर बर.
आणि बुलेट संदर्भात काय सांगाल? आज
बुलेट खरं सांगायचं म्हणलं खरं सांगायचं म्हणलं तर बुलेटनेच आम्हाला चर्चेत आणलं.
तुमची इच्छा किती होती पळायची? बर.
बुलेट शिवाय दुसऱ्या बैलाने कोणत्या चर्चेत नाही आणलं आम्हाला. तिन्ही गुलाल दिले ते बुलेटनीच दिले आम्हाला आणि एवढं मोठं नाव पण आमचं बुलेटनीच केलं.
बर. दादा पुन्हा दिसेल का मला एखादं मोठं मैदान असेल?
शंभर टक्के, शंभर टक्के बैल घरचाच आहे.
प्रवीण शेठ अं, काय आहे, होकार आहे काय म्हणजे अं, पळणार का इथं?
काहीच अडचण नाही.
हा.
अं, पोरं पण चांगली आहेत आणि आपण फोन केल्यानंतर ती नाही म्हणत नाही.
हा. हम्म.
पुसेगावच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर आमचेच मित्र आहेत ना रे, हे ज्वेलर्सवाले, त्यांच्याशी पायरा झाला. पण अं, पुसेगावच्या आधी दोन दिवस आमची गाडी एका ठिकाणी पळाली होती. त्यांचा पायरा आमची गाडी पळायच्या आधी झालता. मी म्हणलो "बुवा, गाडी चांगली पळाली आहे." मला न सांगता त्यांनी त्यांना म्हणले आपण पुढच्या मैदानात पळू आणि बैल घेऊन आले. त्याच्यानंतर मी ज्या ज्या वेळेस फोन करेन त्या त्यावेळेस त्यांचा बैल घेऊन ती येत्यात, नाही म्हणत नाही.
हं.
कारण की त्यांना सुद्धा माहिती आहे गाडी चांगली पळते, आपलं नियोजन चांगलं असतं, ड्रायव्हर चांगला आहे, धरणार सोडणार चांगला आहे, छकडा असन, सगळं आपलं नियोजन एकदम ओके असतं.
हं.
त्याच्यामुळे ते आपल्याला नाही म्हणत नाही. आणि पोरं पण चांगली आहेत. त्यांच्या सहकार्याने आमचं नाव होतं, तर आमच्या सहकार्याने त्यांचं नाव होत असतं. कुणाचे तरी बैल आपला एकटा पळून काय गाडी मारू शकत नाही, त्यांचा बैल एकटा पळून गाडी मारू शकत नाही.
साथीदार पण महत्व.
त्याला साथीदाराची जी म्हणजे त्याच्या जोडी साथ लागती, ती साथ जर शेजारच्या बैलांनी दिली तर ती गाडी गुलालात राहू शकते.
जोड पाहिजे.
आणि ती साथ आज बलमाने दिली आणि आम्ही आज महाराष्ट्र केसरी झालो.
चालतंय. चालतंय, तुम्हाला खूप लांबचा प्रवास आहे, आम्हालाही दूर जायचं आहे. आजच्या तुमच्या या विजयाबद्दल तुमचं अभिनंदन. तुमचा संघर्ष योद्धा बुलेट कायमच मैदानामध्ये फायनल गुलालाचा मानकरी ठरू.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.